नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभाव, म्हणजे दिनांक आज दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. शेतमाल गहू जाते एकवीस एकोणनव्वद, आवक एक क्विंटलची कमीत कमी तेवीसशे एक्कावन्न, जास्तीत जास्त दर तेवीसशे एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल ज्वारी आवक सतरा क्विंटल, कमीत कमी दोन हजार एकशे एक, सर्वसंद्र बावीसशे सव्वीस, जास्तीत जास्त दर तेवीसशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. शेतमाल मका आवक एक क्विंटल, कमीत कमी दोन हजार एक्कावन्न रुपये क्विंटल. शेतमाल मूग जाते हिरवा आवक बत्तीस क्विंटल, कमीत कमी पाच हजार अकरा, सर्वसंद्र सहा हजार एकोणपन्नास, जास्तीत जास्त दर सात हजार एक रुपये क्विंटल. शेतमाल तूर जाते लाल या ठिकाणी आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे एक, जास्तीत जास्त सहा हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल उडीद आवक एकशे सात क्विंटल, कमीत कमी चार हजार एक, सरसंद्रे पाच हजार पाचशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर सहा हजार आठशे एक रुपये क्विंटल. शेतमाल करडई जाते सफेद आवक दोन क्विंटल, कमीत कमी सहा हजार एकशे एक रुपये क्विंटल. शेतमाल सोयाबीन आवक एकशे एकोणतीस क्विंटल, कमीत कमी पस्तीसशे एक, सरसंद्र चार हजार चारशे चौवेचाळीस, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे एकाहत्तर रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज लातूर जिल्ह्यातील सर्व पिकांचे बाजारभावाचे व्हिडिओ बघण्यासाठी.